पंचगंगा प्रदूषणासारख्या अत्यंत वाईट आणि दुर्दैवी परिस्थितीला सामोरे जाणारा व्यवस्था आपल्या या मतदारसंघामध्ये आपण कित्येक वर्ष या ठिकाणी पाहतोय. मी स्वतः पुराच्या परिस्थितीमध्ये काम केलं, त्याचबरोबर पंचगंगा प्रदूषणाच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी काम करत होतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की 174 गावं या दोन्ही बाजूच्या नदी गावाच्या काठामध्ये या ठिकाणी आणि त्या काठातल्या गावांना नदी प्रदूषणाचा फटका मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बसत होता. खासदार झाल्यानंतर मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या ठिकाणी विनंती केली की साहेब, दोन मोठी शहरं या शहरांच्या मुळे खऱ्या अर्थानं गावाला त्याचा फटका मोठ्या प्रमाणात बसतो. 100% जर प्रदूषण होत असेल तर ते 80% होणारं प्रदूषण मोठ्या ह्या दोन शहरांच्यामुळे, कोल्हापूर आणि इचलकरंजीचा त्याचा फटका होतो. इचलकरंजीमधलं टेक्स्टाईलचं या ठिकाणी ज्यावेळी पाणी त्याच्यामध्ये मिक्स होतं त्यावेळी या रसायनयुक्त पाण्यामुळे खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात त्याची या ठिकाणी वाताहत होते. ही परिस्थिती लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी प्रोसेस हाऊसेससाठी हाळवणकर साहेब 530 कोटी रुपयाचा इचलकरंजीसाठीचा निधी दिला, ज्याचा फायदा इचलकरंजीचं टेक्स्टाईल मधून निर्माण होणारं जे पाणी आहे ते एक थेंब पाणी सुद्धा पंचगंगेमध्ये मिसळणार नाही आणि भविष्यात आमची पंचगंगा आहे तशी पवित्र होईल, ती परत शुद्ध होईल, याच्यासाठी म्हणून प्रयत्न करणारा खासदार म्हणजे खासदार धैर्यशील पाटील. खासदारांना नेमकं काम काय करायचं असतं? जगाला, जगाच्या पाठीवर आपला हिंदुस्थान कुठं जाईल याच्यासाठी तर व्यूहरचना नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी केंद्र शासनामध्ये करतात, त्याची फळं आपल्या मतदारसंघामध्ये काय येतील याचा प्रयत्न करणारा खासदार या ठिकाणी पाहिजे. गेली 10 वर्ष, मागच्या 10 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर कोल्हापूर सांगली हा रस्ता त्याला कितीतरी वेळा या ठिकाणी त्याच्यावर मृत्यूचा सापळा म्हणून लेख या ठिकाणी पत्रकार बांधव द्यायचे, पण एक रुपयाचा निधी त्याला या ठिकाणी लागला नव्हता. सुप्रीम नावाची कंपनी त्याला अर्धवट सोडून त्या ठिकाणी पळून गेली होती. नितीन गडकरी साहेब या ठिकाणी शिरोलीच्या कार्यक्रमामध्ये दादा आपण सगळेच होतो या ठिकाणी आले होते. त्याच कार्यक्रमामध्ये खासदार म्हणून मी त्यांच्याकडे मागणी केली आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटेल, सांगली ते कोल्हापूर जाणाऱ्या शिरोळ आणि हातकणंगल्यामधून जाणाऱ्या त्या रस्त्याला 800 कोटी रुपये हे या ठिकाणी निधी गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दिले. मगाशी मुन्ना साहेब म्हणून ते 8,200 कोटी रुपयाचा हिशोब द्यावा लागेल, निश्चितपणे मी द्यायला तयार आहे. आणि कुणीही मी आज खासदार म्हणून आपल्यापर्यंत जाहीरपणे त्या ठिकाणी सांगतो, जे काम केलंय ते ठणकावून सांगण्याची पद्धत आपली पाहिजे. टिमकी वाजवायला जरूर आम्ही कमी पडलो असेल, पण काम करायला आपण कुठेही कमी पडलेलो नाही. आंब्यापासून चौकापर्यंत आता रस्ता जो आलाय, तुम्ही सहज कोणकोण कोल्हापूरला जाताना चौकाच्या फाट्याला तो रस्ता पहिल्यांदा हात होता. आंब्याकडे जाताना जो या ठिकाणी रस्ता येतोय, नॅशनल हायवे जो नव्यानं तयार होतोय, त्या ठिकाणी त्याला पाहिला तर जरा हात होता.
ज्या लोकांनी पाहिलं, ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी या ठिकाणी एकदा परत जाऊन बघायला हरकत नाही. आंब्यापासून कोल्हापूर टोकापर्यंत येणाऱ्या रस्त्याला 6,000 कोटी रुपये केंद्र शासनाच्या राष्ट्रीय महामार्गाचा आपण त्या ठिकाणी लावून केले. एका रस्त्याला 6,000 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी आले. जी कामं मी सांगतोय ती प्रत्यक्षात चालू झालेत आणि संपूर्ण या पूर्णत्वास येते, ही आपल्याला या ठिकाणी मुद्दामून माहिती सांगतो. माझ्या माता भगिनींसाठी मगाशी सासरे साहेब सांगत होते, आजारी असताना सुद्धा माणूस इथपर्यंत येतो, पोटतिडकीने येतो. कारण दादा त्याचं पोटतिडक एवढ्यासाठी होती की चंद्रकांत दादांनी केलेली मनामध्ये या ठिकाणी त्यांच्या अंतःकरणामध्ये मदत त्या ठिकाणी होती. माधवराव दादांनी मारलेली हाक त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी होती आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी येताना हाताला सलाईन लावून तो माणूस इथं आला आणि माझ्यासाठी तुम्हाला गाऱ्हाणं सांगून गेला. खरं तर माझ्या हृदयाला स्पर्शून गेला. शेतकऱ्यासाठी लढा उभा करणारी माणसं या ठिकाणी एका बाजूला आहेत, पण शेतमजुरांचा लढा तयार करणारा सासणे हा खऱ्या अर्थानं सलाईन लावून इथपर्यंत आला, हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं. गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी लढलंच पाहिजे, पण त्याचबरोबर जो शेतमजूर त्याच्यावर अवलंबून आहे. तुमच्यापैकी रेशनिंगचं धान्य किती जणींच्या घरामध्ये येतं जरा हात वर करा. खरंच माझ्या जे समोर बसलेले आहेत ना त्यांनी हात वर करा, हात खाली. हे कोणामुळे येतं माहितीये का? कोविडच्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा हा केंद्र शासनानं त्या ठिकाणी तयार केला आणि 130 कोटी जनतेपैकी 80 कोटी जनतेला आज या ठिकाणी या अन्न सुरक्षा कायद्याच्या मार्फत देशभरामध्ये या ठिकाणी धान्य पुरवठा केला जातो. हे खऱ्या अर्थानं आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय आहे. तुम्ही हात वर केलेले जर पहिले तर सभागृहातल्या 80% लोकांना अन्न सुरक्षा कायद्याचा या ठिकाणी फायदा होतो. याच्यासाठी कुठं आंदोलन करावं लागलं, कुठं रस्त्यावर यावं लागलं, कुठं आपण जाऊन त्या ठिकाणी अर्जी दिली? नरेंद्र मोदी साहेबांनी हा निर्णय, महत्वाकांक्षी निर्णय देशासाठी घेतला. कधी? कोविडच्या काळामध्ये. कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी पोटाला अन्न नव्हतं, घर बसलेल्या लोकांना या ठिकाणी राहायची व्यवस्था नव्हती, कुठेही रोजगार नव्हता, बाहेर जायची व्यवस्था नव्हती, त्या गरिबांना खायची काय ही परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक कुटुंबाला जगवण्यासाठी, देशभरातल्या गोरगरिबांच्यासाठी अन्नधान्य पुरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र दामोदरदास मोदी या पंतप्रधानांनी केलं, हे आपण या ठिकाणी विसरू शकतो. खरंच केलं. आणि ते करत असताना कोविड संपला म्हणून धान्य बंद झालं का? कोविड संपून आता 1.5-2 वर्ष झाली, धान्य चालू आहे. एखाद्या माणसानं जर या ठिकाणी ठरवलं असतं की नाही बाबा, आता फक्त आणि फक्त कोविडच्या कार्यापुरतं त्या ठिकाणी ते दिलंय, आपला देश आपल्या लोकांना तर जगवत होताच, पण भारत देश किती प्रगतीशीलपणे पुढे चाललाय या ठिकाणी मुद्दामून सांगतो. अमेरिकेसारखा देश सुद्धा कोविड व्हॅक्सिन भारताकडनं त्या काळामध्ये गेलो. आपल्याकडची व्हॅक्सिन ही आजूबाजूच्या देशाने या ठिकाणी घेतली. भारतीय जनता जगवण्याचं काम तर मोदी साहेबांनी केलं, पण आजूबाजूचे जे सुद्धा देश आहेत त्यांना सुद्धा व्हॅक्सिन देण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आपलं घर तेवढं समोर म्हणणार नाही एखादा पंतप्रधान, पण जगाला सुद्धा सुरक्षित ठेवताना आपल्या देशानं एक पाऊल पुढे टाकलं. 130 कोटी जनतेची सुरक्षा बघत असताना त्या माणसानं खऱ्या अर्थानं परदेशामध्ये सुद्धा या ठिकाणी ती व्हॅक्सिन दिली. आजपर्यंत कितीतरी विकसित देश त्याच्या पाठीमागे लागले होते, पण त्यांना ते व्हॅक्सिन करता आलं नाही. जगाच्या पाठीवर मोजके 4-5 देश त्यांनी व्हॅक्सिन तयार केलं, त्यामध्ये भारत देश त्या ठिकाणी होता. आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे, शारपड जमीन गडकरी साहेब या ठिकाणी आले आणि गडकरी साहेबांनी शारपड जमिनीसाठी अनुदान या ठिकाणी आपल्या तालुक्यासाठी मंजूर या ठिकाणी केलं. केंद्र शासनाचा एखादा जरी मंत्री या ठिकाणी आला तर तो भरीव निधी आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी देऊन जातो. महा नॅशनल हायवे झाला की त्याच्याबरोबर MIDC तयार होतील, विकासाची गंगा त्यामध्ये येईल. त्याचबरोबर आपण समोर बसलेल्या माता भगिनींना मुद्दामून सांगायचं आहे, तुमच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अस्तित्वाचे जाणीव करून देणारं कुठलं शासन असेल तर ते महायुतीचं शासन आहे. आतापर्यंत ज्या घरामध्ये तुम्ही जन्माला यायचा, लेक म्हणून ज्या घरामध्ये जन्माला आला त्याचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव आपल्या पाठीमागे असायचं. मुलगीचं नाव जर असेल कोमल, वडिलांचं नाव रघुनाथ आणि आडनाव पाटील असेल तर कोमल रघुनाथ पाटील हे निम्म आयुष्य तिचं आडनाव असायचं, नाव असायचं. जशी ती लेक दुसऱ्याच्या घरी गेली त्या कोमलचं नाव सोनल व्हायचं, सोनल शीतल पाटील असं असेल किंवा जाधव असेल, तिचं नाव तिथं या ठिकाणी अस्तित्व संपून जायचं. आपल्याकडे हेळवी आला तर हेळवी या ठिकाणी आमच्या वाडवडिलांची नावं सांग म्हटलं तर त्या ठिकाणी सांगायचा तुझा आजा ह्यो, तुझा पंजा ह्यो, तुझा खापर पंजा ह्यो, पण एकाही माऊलीचं नाव त्याच्याकडे त्या ठिकाणी असत नव्हतं. कधीही बाईचं नाव त्या ठिकाणी अस्तित्व म्हणून तिथं संपून जायचं. घर संसारामध्ये एका घरची लेक दुसऱ्या घरची सून व्हायची, पण तिचं अस्तित्वच काही शिल्लक राहिलं नव्हतं. आज धैर्यशील मानेचं नाव काय माहितीये का? मागच्या इलेक्शनला माझं नाव धैर्यशील संभाजीराव माने होतं. आता हे महायुतीचं शासन आलंय, आता माझं नाव धैर्यशील निवेदिता संभाजीराव माने.
प्रत्येक मुलाच्या पाठीमागं आता वडिलांच्या नावाच्या आधी कुणाचं नाव लागणार? आईचं नाव लागणार. तिचं अस्तित्व ह्या शासनानं तयार करून दिलं. आणि माझ्या माई मावल्यांना या ठिकाणी सांगितलं पाहिजे, दादा आईचं नाव आपण परमेश्वरानंतर घेतो, पण त्या आईचं नाव कुठे या ठिकाणी घराला लागत नव्हतं. पंतप्रधान आवास या ठिकाणी योजना आहे, त्या योजनेमध्ये सुद्धा मोदीजी ज्यावेळी घर देतात ते पहिल्यांदा त्या माऊलीच्या नावावर देतात, घरच्या माऊलीच्या नावावर त्या ठिकाणी ते घर होतं. इकडे टाळ्या जास्त वाटलं, तिकडलं बंद झालं. त्याचं कारण असं आहे की माऊली पुढच्या पिढीसाठी म्हणून या ठिकाणी राबत राहते. एक रुपया जोडला तर ती घराकडे घेऊन येते आणि त्या संसाराला ताट बांधून या ठिकाणी राहते. मला मुद्दाम सांगायचं आहे की कितीतरी भावनिक विषय लोक तुमच्यापर्यंत घेऊन येतील. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने या ठिकाणी करूया, पण आजचा हा जो या ठिकाणी कार्यक्रम आहे हा शिरोळ तालुक्यातला राजवर्धनजी कुठे आहे दादा? माधवराव दादांनी मागच्या वेळी कमान सांभाळली होती आमच्या धनुष्यबाणाची, आणि त्या धनुष्यबाणाचा रोख इतका व्यवस्थित ठेवला होता की तालुक्यातलं राजकारण हादरून गेलं होतं. भले भले म्हणत होते की ह्या तालुक्यातलं लीड मिळणार नाही, पण धैर्यशील मानेला 90,000 मतं देण्याचं काम या तालुक्यानं या ठिकाणी केलं. बहुजन समाजानं मनामध्ये आणलं आणि ती ताकद मागं करायची उभा ठरवली. मी मुद्दामून सांगेन, आजपर्यंतचा इतिहास काढून बघून ठेवा, गेल्या 10 वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा निधी मी प्रत्येक गावामध्ये खासदार म्हणून या तालुक्यातला खासदार तर त्या तालुक्यातला बघितलं नाही. अगदी ज्या गावामध्ये माजी खासदार राहतात त्या गावाला सुद्धा धैर्यशील मानेला सगळ्यात जास्त निधी दिलाय हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं. आतापर्यंतच्या इतिहासात 10 वर्षाच्या कारकिर्दीत प्रत्येक गावाला आपण निधी दिलाय, पण त्यांच्याही गावाला सर्वात जास्त निधी देणारा खासदार म्हणजे खासदार धैर्यशील माने. आणि मी ते लेखी रेकॉर्डवर सांगतोय, त्यांनी त्याचं पुसून काढावं, त्यांचं जर माझं चुकीचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी सांगावं. पण काम करणारे माणसं जर या ठिकाणी समाजामध्ये असतील तर त्यांना हात आणि बळ देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. मला निश्चितपणे खासदार म्हणून खात्री आहे की तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षाच्या तुलनेमध्ये कोविड नंतर फक्त 2 वर्षामध्ये धैर्यशीलना जर 1 नंबरचा निधी या तालुक्याला दिला असेल तर पुढच्या काळामध्ये त्या सगळ्या राहिलेल्या उमेदवारांच्या पैकी 1 नंबरची मतं ही खासदार म्हणून धैर्यशील मानेलाच पडतील. ही भूमिका घेऊन आपण या ठिकाणी कामाला लागूया. खासदार धैर्यशील होणं म्हणजे काय होणार? मोदी साहेबांच्या रूपानं विकासाला गती देणं, तालुक्याच्या विकासाला चालना देणं, राज्य आणि केंद्र शासनाचा निधी गावागावापर्यंत पोहोचवणार आहे. तो पोहोचवणारा दुवा वाढपी आपला असला पाहिजे. माझ्या आई कायमपणे सांगतात, कुणाच्याही लग्नाला गेला ना वाढपी आपला असला पाहिजे, कारण पंक्तीत ज्याच्या हातात पळी असती, किती कुणाच्या ताटात घालायचे हे त्याच्यात तो ठरवत असतो. जर केंद्रात स्वयंपाकी बीजेपी असेल, राज्यात स्वयंपाकी महायुतीचं शासन असेल, तर इथं असताना वाढपी हा त्यांच्या आणि तुमच्या विचाराचाच असला पाहिजे. तर एक पळी जास्ती गेली, पळी कमी पडणार नाही. स्वयंपाक करणारा एक आणि वाढणारा एक असा असू शकत नाही. ज्यावेळी या ठिकाणी एका विचाराच्या मध्ये या ठिकाणी आपण जातो, त्यावेळी निश्चितच गावागावापर्यंत ती विकास गंगा या ठिकाणी येऊ शकते. मग पंतप्रधान कसा असावा, त्याच्या शब्दाला धार कशी असावी, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. अनेक पंतप्रधान देशाच्या पाठीवर होऊन गेले असतील, मी कुणाला नावं ठेवणार नाही, पण मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. परवाचाच एक प्रसंग, दोन बायका जर या ठिकाणी पानवट्यावर भांडत असतील ना, आणि शेजारी जाणाऱ्यांना सांगितलं जरा गप्पा बाहेर, जरा जरा प्लीज भांडणं बंद करा, जा की बाबा तुझ्या तुझ्या मार्गाने आमचा मी बघून घेतो म्हणतात, ते अजिबात थांबत नाही, त्यांचं त्यांचं काम चालू ठेवतात. दोन देश भांडत होते, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू असताना भारतीय लोक तिथं अडकली होती. आपली या ठिकाणी असणारी भारतातली गोरगरीब लोक, कुठल्या जातीची, पंथाची, धर्माची नव्हे, सगळे भारतीय तिथं अडकले. म्हटल्यानंतर भारताच्या पंतप्रधानांनी तिथल्या राष्ट्राध्यक्षाला फोन करून सांगितलं, माझे भारतीय सुरक्षित परत आले पाहिजेत. जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोन देशांनी युद्ध थांबवलं आणि त्या देशातल्या आपल्या लोकांना, भारतीयांना सुरक्षित घरी पाठवलं. हे करणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव पंतप्रधान, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी, की ज्यानं सांगितलं तुम्ही युद्ध थांबवा आणि माझ्या लोकांना सुरक्षित येऊ द्या. 2 दिवस युद्ध थांबलं आणि तिथल्या देशातली असणारी आपली लोक परत आली. आपल्या घरातल्या बायका भांडताना आपण थांबवताना थांबत नाही, पण दोन देश युद्ध करत असताना युद्ध थांबवण्याची ताकद ज्याच्या शब्दामध्ये आहे, त्या पंतप्रधानाला परत देशाचा पंतप्रधान करण्याची भूमिका आपण या ठिकाणी करतोय. मागं झालेले हल्ले परतावून लावणारा, भारतावर असणाऱ्या प्रत्येक संकटाला छातीचा कोट करून लढणारा, 370 या देशात गायब करणारा आणि राम जन्मभूमी परत एकदा अयोध्येमध्ये या ठिकाणी रामलल्लाची स्थापना करणारा या देशाचा पंतप्रधान परत एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपात बसतोय. हे आपल्या अस्मितेची लढाई आहे, देशाला पुढे घेऊन जाण्याची लढाई आहे. 11 नंबरला या ठिकाणी भारत देश होता. अर्थव्यवस्थेमध्ये 11 नंबरला भारत देश होता, तरी नरेंद्र मोदी साहेबांनी देशाची कमान हातामध्ये घेतली. आज देश भारत जगाच्या पाठीवर 5वी मोठी अर्थसत्ता झालेली आहे, कोविडच्या काळानंतर सुद्धा. जर समजा वाईट परिस्थितीमध्ये जो माणूस चांगलं काम करू शकतो, तर चांगल्या परिस्थितीमध्ये तो उत्कृष्ट काम करू शकतो. नरेंद्र मोदी साहेबांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये या देशाला गतीनं पुढे नेण्याचं काम केलंय. देशामध्ये आणि राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, नरेंद्रजी मोदी साहेब असतील, या दोघांच्या विचाराच्या वादळ आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये जात आहे. मगाशी त्याचा उल्लेख माझे बंधू सन्मान्य निंबाळकर सरकारांनी केला.
प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण आपण खाली पडू द्यायचा नाही. राम जन्मभूमीमध्ये जी मूर्ती उभी आहे ना, तिच्या खांद्यावर सुद्धा त्या प्रभू रामचंद्राचा जो धनुष्यबाण आहे, ते धैर्यशील मानेचं आणि शिवसेनेचं चिन्ह आहे. धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाणच आपल्या लक्षामध्ये राहिला पाहिजे.